घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथं असावा प्रेम जिव्हाळा, तिथं असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती. आजचा दिवस बघितला ना तर मे पंधरा मे, खरं याला योगायोग म्हणावा का ठरवून झालेली कृती म्हणावी मला माहीत नाही, पण आज जागतिक कुटुंब दिन आहे. कधी कधी गेलं बघितलं ना की काकानं मला सायकल शिकवली, काकानं मला पोहायला शिकवलं, काकीनं काकीनं काहीतरी खायला शि खा खाऊ आणून दिला, आत्यानं स्पेशल डब्यात लाडू आणून दिले, आजी आजोबांनी गोड गोष्टी सांगितल्या, पोहायला जाताना विहिरीत मामाने वरून टाकलं आणि रडत बसलो, पण नंतर पोहायला शिकलो. ह्या आठवणी ज्यांच्या ताज्या असतील ना त्यालाच या गोष्टीचं महत्त्व नक्की नक्कीच कळेल. हो, हे महत्त्व आहे. हा विषय आहे एकत्र आणि विभक्त कुटुंब पद्धती. ज्या व्यक्तीनं एकत्र कुटुंब पद्धतीत दिवस काढले त्याला विभक्त राहिल्यानंतर त्याचा अनुभव कळतो. कधी कधी म्हणतात ना की जिलेबी किती गोड आहे हे जोपर्यंत तिखट जिभेला चाटलं जात नाही, तिखटात तिखट जिभेला त्याची चव कळत नाही, त्याच वेळेस जिलबीची चव कळते. निश्चित तुम्हाला इथं प्रेक्षकांमध्ये बसलेल्या बऱ्याच लोकांना दोन्हीतला फरक नक्की कळत असेल. ही तळमळ, ती धडपड कुठेतरी गेल्यानंतर ओलावा ओलावा लागतो, एखाद्या अडचणीमध्ये फुंकर घालणारं कोणीतरी असावं लागतं आणि ते फुंकर घालणारं फक्त असतं म्हणजे फक्त आणि फक्त एकत्र कुटुंब पद्धतीमध्येच. घरी कोणतरी आपल्या वाट बघते, तळमळीनं लोकलमध्ये उलाढाल करून लटकून बसमधून जाऊन उलाढाल करून जागा मिळवा न गो लटकून पण घरी पोहोचायचं असतं आणि घरी कोणतरी वाट बघत असतं. हे फक्त आणि फक्त एकत्र कुटुंब पद्धतीत होतं. आता सध्या विभक्त कुटुंबामध्ये बघितलं असाल तुम्ही, घराच्या जवळ दोन पाच किलोमीटर कामावर येता पण पाचशे मीटरमध्ये रेंगाळत असता, इथंच आहे इथंच आहे, घरी जावंसं वाटत नाही, का होत नाही माहीत नाही मला. पण तसं एकत्र कुटुंब कुटुंब पद्धतीत ज्यांनी कोणी अनुभवलं असेल त्याला घरची तळमळ कळते. खरं खरं सांगू तुम्हाला, खाली वाकून नमस्कार नको मला करायला. आता नवीन पिढी सांगते की खाली वाकून नमस्कार करायचा नाही, पण आजी आजोबा मात्र नमस्कार खाली वाकून करायला शिकवतात. त्याला लीनता आणि लाचारी या दोन मधला फरक फक्त आणि फक्त आजी आजोबा सांगू शकतात. आजी आजोबांचं प्रेम ज्या नातवाला मिळालं ती मुलं बोटभर पुढं झालेली असतात. आता सुद्धा या जगामध्ये तुम्ही विचार करा, आजी आजोबांच्या पुढं नात्या पुढं आजी आजोबांनी ज्यांना बोटाला धरून शिकवलं ती नातवंड, तो नातू, ती नात निश्चित चार समाजामध्ये उठून दिसत असते. आई वडिलांच्याकडे वेळ नसतो प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला, आजी आजोबा मात्र मोकळे असतात नातवाच्या नातीच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला. आणि फक्त आणि फक्त एकत्र कुटुंब पद्धतीत होतं. रिच हा शब्दाचा अर्थ लक्षात ठेवा, रिच म्हणजे रिलेशन, I म्हणजे इन्कम सोर्स, सी म्हणजे कॅरेक्टर आणि एच म्हणजे हेल्थ. ह्या चारही गोष्टी जिथं सांभाळल्या जातील ना ते फक्त आणि फक्त नातं असतं. आणि हे सगळं फक्त एकत्र कुटुंबात मिळतं. विश्वास ठेवा, एकत्र विभक्त कुटुंबामध्ये एखादी मुलगी कॉलेजला गेली तर तिच्याकडे वाकड्या नजरेनं पन्नास लोक बघत असतील. पण ज्या एकत्र कुटुंबामध्ये जिथं मुलगी राहते, ज्यावेळी ती काकाच्या गाडीवर सोडायला जाते, ज्यावेळेस काका काका तिला सोडायला जातो तर दबदबा असतो. अरे ते यांच्या अमक्या अमक्याच्या घरातले बघू नको तिथं वाट लावतील. हा जो दबदबा असतो तो फक्त एकत्र कुटुंबातला असतो. शिक्षणात येणाऱ्या अडचणी, शिक्षणात येणाऱ्या अडचणी फक्त आणि फक्त विचारानं, एकत्रितपणे केलेल्या विचारानं सुटतात. कोणतरी मायेचा हात देणार असतं, कोणतरी चांगलं वाईट समजून देणार असतं. लीनता आणि लाचारी या गोष्टी आजी आजोबा शिकवतात, हे कुठे बाहेर विकत मिळत नाही. आणि ह्या गोष्टी म्हणून सांगतोय, एकत्र कुटुंब पद्धती ही इतकी जबरदस्त आहे की त्यात तोड नाहीये. म्हणून मी म्हणतोय की जो विभक्त राहतो, विभक्त घरामध्ये घर बंगला आहे, चार खोल्या आहेत, चार मोबाईल आहेत, चार कोपऱ्यात चार पडलेले आहेत. आणि तुला एक अनुभव सांगत असतो, जे नातू आणि नाती आजो आजोबांकडे फिरायला जातात, सुट्टीत जातात, ते परत यायचं मागत नाहीत. एक नाही दोन फोन करावे लागतात, दोन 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 वेळा कॉल करायला लागतो. हे का होतंय? तर त्यांना अटॅचमेंट असते, इथं कोणतरी धडपडतंय, इथं टीव्ही आहे, पैसा आहे, सगळं काय आहे, सुखवस्तू सगळ्या आहेत, तरी नातवाला त्याच खेडेगावची, त्याच मातीत सारवलेल्या मातीची ओढ का असते? हे फक्त एकत्र कुटुंब पद्धतीचं प्रेम आहे. त्यामुळे मला एवढं निश्चित सांगेन, झाला गेलं सगळं गंगेला मिळालं. अजून जरी कुणाला वेळ असेल तर एकत्र कुटुंब पद्धतीचा पुरस्कार आवर्जून करा. परदेशामध्ये अजूनही भारताकडे वेगळ्या अँगलनं बघितलं जात आहे की भारतामध्ये एकत्र कुटुंबातील लोक नांदतात कशी, राहतात कशी. आलेला राग हा तिथंच विसरायचा असतो. कुणी रागानं बोललं तरी शांत ऐकून घ्यायचं असतं. मुलांशी कसं वागावं. आणि अजून सुद्धा आता सध्या मुलगी बघायला जाताना जुनी लोक म्हणतात, अरे ते एकत्र कुटुंब नांदत असेल ना तर त्या मुलीला करून घे, थोडीशी ऍडजस्टमेंट करू का, तर तिला प्रेम कळतं, तिला माणसाची नाती जपायला कळतात आणि माणसं जपायला कळतात. हे त्यातलं मेन ब्रीदवाक्य एकत्र कुटुंब पद्धतीतलं आहे. आर्थिक नियोजन फक्त आणि फक्त एकत्र कुटुंब पद्धतीत असतं. आणि आधार, आधार हा शब्द महत्वाचा आहे. सायकल शिकवणारा माणूस सायकल धरतो आणि नंतर सोडून देतो, ती मुलगी चालत असते, सायकल चालवत असते. पन्नास मीटर गेल्यानंतर तिच्या मागं बघते तेव्हाच पडते, पण पन्नास मीटर सायकल चालवते. हेच एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये किती मोठी संकट येऊ द्यात, ते आर्थिक असू देत, सामाजिक असू देत, कोणतरी माझ्या पाठीमागे एक फोन केला तर दहा लोक मागे उभे राहतील. आणि फक्त आणि फक्त एकत्र कुटुंब पद्धतीतच होतं. त्या विभक्त आणि एकत्र कुटुंब पद्धती ज्याने दोन्ही दोन्ही कुटुंब व्यवस्थित काम केलं असेल त्यालाच त्याची तीव्रता जाणवेल. म्हणून एवढंच सांगेन, आजच्या या पंधरा मेच्या जागतिक कुटुंब दिवसानिमित्त तुम्ही त्याकडे आकर्षित जाल आणि त्याचा पुरस्कार तुम्ही आवर्जून कराल ही मी आशा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.